समजला पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झालं पुण्याचे बाबांनी ऍडमिशन दिलं जर माझे प्रोसेस आहे जयंत पाटील सोनी सिटी से सेलचे जयंत पाटील माहिती का काय काल काय बघितलं नाही का काल बघितलं होतं का रखो नको काल बघितलंय ना काल बघितलं आहे की नाही इथं रिपोर्टर सेट रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करी नीट ऐका प्रश्न माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग सेलने माझ्या डॉक्युमेंट से चुकीचे वेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की सीएटी से सेलची चूक आहे सीएटी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होत आणि केले होते मला चार चार वेळा राऊंड द्यायला लावला तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावला ऍडमिशन रिस्पॉन्सिबिलिटी काय असेल तर मी घेईन मी लेखी दिलं यांनी मला चार तास नाही मला तास तिचं थांबवलं त्यांच्याकडे करा हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमांनुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेलच्या आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेज कडे कॉलेज मध्ये सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथरायझेशन कॉलेज कडे यांचं म्हणणं आहे की सीईटी सेल कडे जा सीईटी सेल मध्ये कॉलेज कडे जा यांचा काळा बाजार यांना करायला काय चाललंय तीन तीन लाख रुपयाला सीट विकले तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिट ने भरले यांनी तीन तीन लाख रुपये माझ्या आणि लोकांकडून इथं मॅनेजमेंट भरायचे गेले ते माझं सीट काल यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फोन झाले तुझा बापाला दिलं तू काल ऍडमिशन जर माझी प्रोसेस चालू होती मी बोलू शकते पोलिसांना फोन करा पोलिसांना फोन करा

इथे यायला सांगा मी कुणाला इथं बांधलेली नाही कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला आम्ही विचार, विचार करतो विचार करायला टाइम दिला वाजता मी पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटलं तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर लिहून द्या लोक असतात ना, गौना ना गौना

अंगावरती जाण म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सध्यासाठी चळवळ आली लोक आत्महत्या करतात तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन आणि त्याला माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होत इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला मी माझा वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती दाखवलं अंगावरती जाणार काय असत कोणते शब्द तुला असलेल्या माणसाला फोन करतात तुझा नंबर इथं लागलाय एक तासात येशील तर तुझं होईल दिलं जाईल

माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळख सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला नाही मला ते मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल म्हणून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तिला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा मा माणूस मला बोलला पाच मिनिटं मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासाने जर मी आले की यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास लावून आले माझ्या सावित्रीबाई युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर थर्ड इयरचे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिव्हायडेशन करून टाक तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीएटी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्स वरती काही अक्षर घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्स वरती अक्षर घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखीत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडाचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारखा आहे विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ बनणारा कोराला तुम्ही

जर असं आहे तर उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर लो कॉलेजला ऍडमिशनच्या वेळेस भरला तर सीएटी सेल तो व्हेरीफाय करणार याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरिफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथे टाकला म्हणजे सीएटी सेल व्हेरिफाय करेल बरोबर जर सीएटी सेल लक्षात घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना, ना, ना मी काल स्टुडंटच्या हेस नाही आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनफुल आय वॉज व्हेरी काइंड आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी टी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्या ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायचे असते आता इथे नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असती की मी कोण आहे कोण नाही